भुजबळांना वाटतं की मीच एकटा ओबीसीचा नेता. छगन भुजबळांना वाटतं वडट्टीवारांनी ओबीसीचा नेता होऊ नये. भुजबळांना वाटतं बबनराव तायवाडेंनी ओबीसीचा नेता होऊ नये. भुजबळांना दुसरा कुणी ओव्हरटेक करून जातोय, कदाचित मला असं वाटतं की ते त्यांना आवडत नसावं. ज्यावेळेस तुम्हाला मंत्रिपदाची आठवण येते त्यावेळेस ओबीसी आठवतो, ज्यावेळेस तुम्हाला निवडून यायचं असेल ओबीसी आठवतो, परंतु ज्यावेळेस ओबीसी अडचणीत असतो त्यावेळेस भुजबळ साहेब कुठे असतात? हजारो कोटीचा भ्रष्टाचार केल्यानंतर भुजबळ साहेब ज्यावेळेस आतमध्ये गेले होते ते भाजपच्या कृपेने जामिनावर आहेत आणि त्यांचा पक्ष भाजप सोबत गेल्यामुळे ते आता बिनधास्त आहेत. पण त्याच भुजबळांना माझी विनंती आहे की ज्या ज्या वेळेस ओबीसींच्या अडचणी त्या ठिकाणी खास करून मराठवाड्यात, Maharashtra च्या काही भागामध्ये ओबीसींच्या अडचणी तुमच्या लक्षात येतात, त्यावेळेस आता जशी बीडला सभा तुम्ही घेतली तशी याच्या अगोदर तुम्ही बीडमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जन आंदोलन का केली नाही? फक्त नेत्यांना टार्गेट करायचं, नेत्यांना डॉमिनेट करायचं. पक्षाचा झेंडा तुम्ही सोडला हो असं तुम्ही सांगताय फक्त, पण त्याच पक्षानं परत मंत्रिपद करावं म्हणून तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याच नेत्याच्या विरोधात उठले होते हे सगळ्यांना माहिती आहे, किंवा तुम्ही ठरवून काहीतरी करत असाल हेही सगळ्यांना माहिती आहे. आज जर तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करायचं असेल, तुम्ही सरकारचे एक ज्येष्ठ मंत्री आहात. माझा ठाम विश्वास आहे छगन भुजबळांच्या विरोधात सत्ताधारी तिन्ही पक्षामधील एकही नेता विरोधात बोलू शकत नाही, कारण राजकारणामध्ये एक संस्कार चांगल्या लोकांना तर झालेले असतात, ते म्हणजे एकमेकांविषयी टोकाचं टीकात्मक बोलायचं नाही, आणि ते खास करून ज्येष्ठ असतील तर. भुजबळांना जर ओबीसी बांधवांची काळजी असेल, मी म्हणणार नाही ओबीसींची काळजी भुजबळांना नाही, मी हे म्हणतोय जर खरंच काळजी असेल तुम्ही GR कसा काय काढू दिला? त्यावेळेस तुमच्यासोबत जेवढे आमदार आहेत असतील किंवा तुम्ही गोळा करायचे आणि सरकारला सांगायचं आम्ही राजीनामा देऊ, आम्ही सत्तेमध्ये राहणार नाही, तुम्ही बंड का केलं नाही? तुम्ही GR काढेपर्यंत तिथं नेऊन देईपर्यंत तुम्हाला काहीच माहित नाही. मग तुमच्या तिन्ही पक्षाच्या सरकारमध्ये तिन्ही पक्षाच्या नेत्याला कसं काय विश्वासात घेतलं जात नाही? भुजबळ साहेब तुम्ही आहे ना बाहेर एक बोलता आणि आत एक बोलता असं लोकांना संशय यायला लागला.
विजय वडेट्टीवार हे जरी काँग्रेसचे नेते असले, विरोधी पक्ष नेते होते, तरी ते ओबीसीचे नेते म्हणून नेहमी टीका झाली तरी ते रोखठोक भूमिका मांडतात. बबनराव तायवाडेंसारखा माणूस, भले माझा आणि त्यांचा कधी कुणाचाही परिचय नाही, तरी सुद्धा त्यांनी आतापर्यंत जेवढ्या भूमिका मांडल्या त्यांनी ओबीसींच्या बाजूने मांडल्या. सरकार धार्जिने तुम्ही, म्हणजे सरकारची सुपारी तायवाडेंनी घेतली हे कोण म्हणतंय? तर सरकारमध्ये मंत्री असणारा माणूस म्हणतोय, सरकारमध्ये आमदार असणारा माणूस म्हणतोय, सरकारच्या तुकड्यावर सुपाऱ्या घेऊन बोलबच्चन करणारी माणसं म्हणतायत, तायवाड्यांना नावं ठेवतायत. आणि त्याच सरकारकडं आमदारकीची मंत्रिपदाची भीक कोण मागतंय? कळतंय ना लोकांना. लोक काही वेडे नाहीयेत भुजबळ साहेब. सांगा तुमच्या 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर वाचाळवीरांना, कारण सगळ्यांची तुमची मिलीभगत आहे. तुम्हाला क्रीम मध्ये राहायचंय, चांगली गोष्ट आहे. तुमच्याकडे सत्ता, संपत्ती, पद, प्रतिष्ठा सगळे तुम्ही ते राबवू शकता, पण दुसऱ्याच्या घरावर तुळशी पत्र ठेवून नाही, दुसऱ्याला बदनाम करून नाही. बीडची जी ओबीसीची सभा झाली, सांगा बरं, घटनात्मक शब्द वापरून लोकांना ओबीसीच्या कायद्याबद्दल काय त्या सभेमध्ये माहिती दिली? माझं ओपन खुलं चॅलेंज आहे की भुजबळांसहित बीडच्या धनंजय मुंडे साहेबांसहित सगळ्या लोकांनी त्या जाहीर सभेमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षणाच्या बाबतीत प्रबोधन व्हावं असा कुठला शब्द वापरला गेला? ओबीसींना आरक्षण टिकलं पाहिजे, टिकवायचं आहे, कसं कमी होतंय, कसं त्या ठिकाणी ओबीसी संरक्षण झालं पाहिजे, किंवा ओबीसींच्या शैक्षणिक नोकरीत या सगळ्या आरक्षणाचं या या पद्धतीनं आपण संरक्षण करू, लढा करू, अशा पद्धतीची कुठली घटनात्मक चर्चा केली? फक्त टीका, फक्त खालच्या भाषेत बोलणं, म्हणजे याचा अर्थ आहे की हे फक्त शक्ती प्रदर्शन, तू बडा की मैं बडा, हा जर कार्यक्रम असेल तर याच्यातून समाजाला काहीच मिळणार नाही. तुम्हाला काही कामधंदा नाही, तुम्ही सगळीकडे फिरू शकता, तुमची मीटर सुरू आहे. पण जो गोरगरीब समाज येतो ना, तो कामधंदे सोडून तुमच्याकडे येतो आणि तुम्ही त्यांच्या म्हणजे त्या सगळ्या त्यागाचं जर असं भांडवल करून जर तुम्ही वेळ काढूपणा करणार असाल तर हे चुकतंय. आता मी हे सगळं असं का बोलतोय बघा, मला असं वाटतं सत्तेमध्ये राहून सरकारसोबत कॅबिनेट मीटिंग मध्ये बसून तिथं तुम्ही गप्प बसणार आणि बाहेर लोकांना जनतेमध्ये जाऊन तुम्ही सरकारच्या विरोधात बोलणार, नेत्यांच्या विरोधात बोलणार, हे साफ चुकीचं आहे.
द्या राजीनामे भुजबळ साहेब. ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेब, ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी भुजबळ साहेब, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी मीच ओबीसी नेता एकमेव आहे असं ठणकावून सांगा. आणि सरकार फसवतंय, सरकार ओबीसींचं आरक्षण संपवतंय, यासाठी तात्काळ आमदारकीचा राजीनामा द्या, मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि मग तुम्ही ओबीसींच्या देवाऱ्यात जाऊन बसाल. कारण लोक आता इतकी गरम आहेत, लोकांना सगळं माहिती आहे की आत्ताची लढाई ही ताकदीची लढाई, मग तुम्ही दाखवून द्या या लढाईचा नेता मी आहे. पण तुम्ही सरकारमध्ये बसायचं, सत्तेत बसायचं आणि इकडं जनतेला खोटं बोलायचं आणि तिथं तोंडाला कुलूप लावून बसायचं, असं डबल ढोलकी राजकारण कशासाठी? कारण याच्यात सर्वसामान्य ओबीसींची फसवणूक होते आणि मग टोकाचं पाऊल लोक म्हणजे त्या असह्यतेतून त्यांच्या मनाला वेदना होतात आणि मग आता आपलं काहीच खरं नाही असं वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये जातात आणि टोकाचं पाऊल उचलतात. हे वेळ काढूपणामुळं हे होऊन जाऊ द्या, कारण हे झाल्याशिवाय सरकार पण जागेवर येणार नाही. आणि भुजबळ साहेब, माझी खात्री आहे, भुजबळ साहेबांनी आमदारकीचा राजीनामा, मंत्रिपदाचा राजीनामा जर दिला तर धनंजय मुंडे यांच्यासहित कमीत कमी 50-50 आमदार आणि काही मंत्री राजीनामे देतील. आणि मग बघा देवेंद्र फडणवीस साहेब ताडकन जागेवर येतील, अजित पवार, एकनाथ शिंदे बघा तुमच्या शब्दाला प्रमाण मानतील आणि तुम्ही म्हणाल तसंच होईल. भुजबळ साहेब करून बघा. पण हे इकडे एक आणि इकडे एक असं नकोय. आणि लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे, मी सुद्धा तुमच्यावर विश्वासानंच बोलतोय, परंतु काही भूमिका आहेत त्यांनाही पटत. आणि जे शिवराय फुले शाहू आंबेडकरांचं नाव सांगतात ते भाजप सोबत सत्तेमध्ये जाऊन समजा जर तत्वज्ञान जनतेला सांगायला लागले तर हे काय पटणार नाही, एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. डबल भूमिका होते आणि त्याच्याबद्दल माझी भूमिका ही स्पष्ट मानते. धन्यवाद. जय शिवराय.